नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी ना ऊसाचा रस बनवणार आहे आणि तोही ऊस न वापरता. तर चला तर बघूया आपण ऊस न वापरता ऊसाचा रस कसा बनवायचा ते. तर इथे बघा आपल्याला साहित्य काय काय लागते. इथे घेतलं आहे हे, हा मी गूळ घेतला आहे आणि हा काळा गूळ घेतलेला आहे. गूळ आहे, हे पुदिन्याचे तरी 7-8 पाने आहेत फक्त आणि हे अर्धा लिंबू आहे आणि आपल्याला पाहिजे बर्फ. तर आता आपण बनवायला घेऊया. पहिलं तर आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे आणि आता आपण टाकूया पुदिन्याची पाने. जो लिंबू आहे तो पिळून घेऊया. आता टाकूया आपण बर्फ. तर हे आता आपण काय करूया, मिक्सरला फिरून घेऊया. हे मी मिक्सरला फिरून घेते. हे मी मिक्सरला बघा या पद्धतीने असं फिरून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला टाकायचं आहे पाणी. आणि आता आपण परत एकदा हे फिरून घेऊया व्यवस्थित. तर आपण आपले हे मिक्सरमध्ये फिरून झालेले आहे आणि इथे आपण थंडच पाणी वापरलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही ऊसाचा रस एकदम बाहेर जसा भेटतो त्याचप्रमाणे आपला ऊसाचा रस झालेला आहे. आता आपण ही ग्लासमध्ये गाळून घ्यायचं आहे. तर मी हे ग्लासमध्ये गाळून घेते. तर अशा पद्धतीने आपला ऊसाचा रस ऊस न वापरता तयार झालेला आहे. तुम्हीही नक्की करून बघा. सेम एकदम बाहेर जसा भेटतो सेम तशी टेस्ट लागते. तुम्ही एकदा करून तर बघा, मग म्हणजे तुम्हाला नक्की आवडेल. आपण बाहेर ऊसाचा रस प्यायला जातो तर उन्हामध्ये आपल्याला कंटाळा येतो, तर आपण घरीच बनवू शकतो. इतर आपण लस्सी, ताक वगैरे तर घरी बनवतो, पण ऊसाचा रस आपण कधी बनवला नसेल. तर अशा पद्धतीने ऊसाचा रस नक्की बनवा आणि पिऊन बघा आणि कमेंट करून सांगा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.